हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर मी आलेली आहे वाढलं, तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर आता वाजलेले आहेत 3 आणि गुरं आणलेले आहेत इथं भाऊनी बापूनी आणि त्यांना पाणी पाजतायत. आणि नाही का ते खूप मारतात, एक दोन आहेत ते खूप मारतात. आता त्यांना पाणी पाजायचं आहे. भाऊ पण तिकडे बैल घेऊन येत आहेत. पतंग्याचं काहीतरी नाव ठेवलंय वाटतं त्याचं. हा पतंग आहे, पतंग्या. काही गाय आहेत, काय बैल आहेत, काय घोडे आहेत. आता कसं बघते माझ्याकडं, आत्ता बघत होता. तर तुमच्याकडे पाऊस पडला का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा पडला असेल तर.
गाय हाण तिकडे गाय.
आमच्या इकडे पडला खूप दुपारी. हा
गाय हाण.
इथं बांधलंय ना इथं.
वटीवर आली ती, वटीवर गाय आली वर.
आता मी वर चाललेली आहे. हाय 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 घालवली तिला आतमध्ये मी. आता ह्या बाईला पण आतमध्ये घालवायचंय, नाही तर यायचं माझ्या अंगावर. हे या इथंच खात बसलंय काही पण, ते वरच जाईना. हे व्हिडिओचं स्टँड धनगर जायकेलाच विसरलेली. मला माहित नव्हतं काल सुजल येणार आहे, नाही तर मी त्याला आणायला सांगितलं असतं. हे काय हे मध्ये इथं खात बसल्या म्हणून हे पुढे यायना. काटे कुठे काही खाते तू नरडेल नाही होय ह्यांच्या टोचायचे काटे. आता हे तीन तिघं यायला लागलेत मागून. आता मग हे लगेच पुढे सरकणार आहे आता वाटतं. हे
नाही काय.
हा का आई नाही आली. हे हे
हाय.
आई कुठं सलाईन लावलं का काय नाही?
पतंग येई.
बघ कशी भाऊ आरडत येतं. पतंगी. आता ह्यांना वर बांधायचंय गोठ्यात. आणि हे वासरूही आहे मागचं, हे नवीन माणसांना खूप घाबरतं. जसं की मला पण हात लावायला गेलं की लगेच उड्या मारतात. आणि आई काल मला म्हणत होती, ही गाय मला माझ्या आईने दिलेली आहे. आता हे वासरू, ही ही मोठी गाय आहे ना, ही ही दिदीला द्यायची लग्न झाल्यावर आणि हे वासरू मला द्यायचं. मला मी खूप हसले म्हटल्यावर. आता इथं बांधायचे कामं चालू इथं. आता बाप्पू आलेले तिथं गाय घेऊन हाणायची मला. मी वर चढले. बघा कसा दिसतोय इथला व्ह्यू, डोंगर वगैरे कसे दिसतेत. आता बाप्पू आले तिथं. आज इथं खूप पाऊस पडला दुपारी, म्हणून इथं असं म्हणजे की ऊन वगैरे नाहीये. असं वाटतं की आता 4-5 वाजलेले आहेत. आ हाय तर. हा येते तिथे तर. हे तिकडं बाबा दिसतात का इथं, हे व्हाईटवाले शर्टवाले, ते म्हणत होते बाप्पूला खाली पाठव. म्हणलं ठीक आहे, पाठवते. कसं बघते माझ्याकडं. हे इकडं शाळा आहे. तुम्हाला मी छडीने दाखवते. इकडे हे दिसते का, ही शाळा आहे आणि त्या शाळेत फक्त मोजून चार नाही तर पाच लेकरं आहेत तिथं, फक्त पाच सहा लेकरं. बाप्पू तुम्हाला खाली बोलिलंय. काय त्यांचं नाव इथं राहतात ते कोण आहे? पुण्याहून आलेत. हा, वासरू माझ्याकडेच बघतोय. का वाद झालं. वर चढले होते, म्हटलं गाय मारायची बिरायची नवीन माणसाला उगाच. आज लईच लवकर आणले.
काय बाबा.
किती वाजले?
3. असं वाटतं 4-5 वाजलं.
4ला तर आलं.
खायलाच पाहिजे ह्याला नुसतं, लगेच खायला लागलं. इथं दोन बैल आहेत, दोन दोन घोडे आहेत आणि एक हे वासरू आहे आणि इकडे एक गाय आहे. आणि आता एवढंच आहे. आता शेळ्या मेंढ्या सगळं इकून टाकलेलं आहे होत नसल्यामुळं. आता थोड्या दिवसात हे पण विकायचं आहे. आता ते सारखं म्हणते तर आम्हाला होत नाही, आम्हाला होत नाही, आम्हाला होत नाही. आत्ताच म्हणलं इकून टाका मी हाय तहार, पण त्यांना काही गुरं नसलं की जमतच नाही, त्यांना गुरं पाहिजेतच. माझा स्टॉल खालीच राहिलेला आहे. आता मस्त वारं सुटले, पण मला गप्पा हाणायलाच कोण नाही. कुणाला फोन करू मी गप्पा हाणायला? आता रुपालीला पण सकाळीच बोलले, गप्पा हाणायला फोन कोणाला करू? दीदी पण नाही आहे इथं, दीदीला बोलून घ्यायला लागणार आहे. कसं हिरवं गाळ झालेलं आहे सगळं. पेरू आलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथं, तुम्हाला दाखवते मी. का पेरू आले, पेरूला छोटे आहेत ते. हे का ह्यावेळेस खूप आलेत पेरू. हे का आता नारळ यायचे बाकी आहेत. मला तुम्हाला भेटते मी आई आलं की. आईला हॉस्पिटलमध्ये काय सांगितलं डॉक्टरनी काय नाही, आई हॉस्पिटलला गेलेली आहे. तर आई आलं की भेटते तुम्हाला मी.